नमस्कार. नुकतंच संगीत देवभाबळी नाटक पाहिलं. कसली भारी कल्पना आहे आणि भन्नाट नाटक. तुकोबाची बायको विठ्ठलाच्या बायकोला भेटते आणि त्यांच्यातील संवाद हे नाटकाची मुख्य थीम आहे. Virginia Wolf असं म्हणतात की संपूर्ण इतिहासामध्ये महिला या अनामिक राहिल्या आहेत. अर्थात त्यांच्या व्यथा वेदना, त्यांच्या स्वायत्त अस्तित्व आणि त्यांच्या कहाण्या इतिहासाने दुर्लक्षलेल्या आहेत. या दृष्टीने संगीत देवभाबळी एक अत्यंत महत्वाचा प्रयोग ठरतो. तुकारामाची बायको असू द्या किंवा ती विठ्ठलाची बायको असू द्या, व्यथा वेदना हा एक महिलांच्या इतिहासातील एक समान धागा आहे. हे नाटक खूप सुंदरपणे अधोरेखित करतं. नाटकातील ही महत्वाची थीम असली तरी सुद्धा ते नाटक पाहता पाहता एक प्रश्न सुद्धा उपस्थित झाला, आपल्या आजूबाजूचा तुकाराम आपण ओळखतो का? विनोबांची आई एकदा भक्तिविजय वाचत होती. त्यावेळेला विनोबांनी त्यांना प्रश्न विचारला की आई, असे संत महात्मे केवळ प्राचीन काळात होऊन गेले का? त्यावेळेला विनोबांची आई उत्तरली, अरे विन्या, आपल्या आजूबाजूला आपल्या आत्ताच्या जगामध्ये सुद्धा असे संत महात्मे निश्चितपणे आहेत. त्यांच्या पुण्याईवर तर हे जग चालतं. मला प्रश्न पडतो की आजच्या काळातील आपल्या आजूबाजूला असलेले असे तुकाराम, असे चांगले व्यक्ती आपण रेकग्नाइज करतो का? त्यांना अपेक्षित असलेला आत्मसन्मान, प्रतिष्ठा देतो का? धन्यवाद.